Guys, welcome back to my channel. आज आपण खेळणार आहोत एक horrorgame. हा horror म्हणजे बेसिकली ती एक horror ट्रेन आहे आणि त्या ट्रेन मधून आपल्याला लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे, कारण त्या ट्रेन मध्ये आहे जबरदस्त भूताटकी आणि सस्पेन्स.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
तर गायज, आपण आलो आता गेम मध्ये, म्हणजे डायरेक्टली आपण ट्रेन मध्ये बसलोय, ना platform ना काय ना काय. बाय the way, हा मी गेम सेकंड टाइम रेकॉर्ड करतोय, कारण एकदा रेकॉर्ड केलेलं आहे त्याची स्टोरेजच भरली PCची माझ्या, तर आम्हाला सेकंड टाइम रेकॉर्ड करायला लागतोय हे माहीत आहे आपल्याला. ते इकडे काका बसले आहेत, त्यांना इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला, जे काही इकडे तिकडे बघत नाहीत, फक्त लफडी वाढवायची कामं करतात एवढंच बस त्यांना माहीत आहे. पुढे कळेल तुम्हाला त्यांची लफडी. हरामखोर आहेत काका एक नंबरचे. ए हे पण या वाटेने गेलो तर बघूया, हे नाही ओपन होत, हे डोर लॉक आहे, आपल्याला याच वाटेने जावं लागेल. आपण दुसऱ्या रूम मध्ये पोहोचलोय. ए चायला पहिलीच एनोमली. मी आता घाबरत नाही, मला माहित आहे. आईची कटकट. ए चायला काय रे झालं? अरे देवा, आपल्याला पळायचं होतं तिकडून. मी वेड्यासारखा इकडेच बसून राहिलो, बघत राहिलो काय होतं ते. ती जाऊ दे, मरू दे, एकदा घाण झाली गेमची, सत्यानाश झाला सगळा. ए हे नाही होतो आई शपथ, लाईट कशी काय गेली? हे जाऊया, मरू दे. चायला पॅक आहे रे इकडे. ए अरे काय करायचं आपल्याला? चायला एकतर काळोखाची मला जाम भीती वाटते. इकडे पण नाही नाही, इकडे इकडे आहे, इकडे तर कोण नाही होतं. हा हे काय, ही लेवल नाही आलेली मला गायच, हे नवीनच आहे माझ्यासाठी आणि मला काळोखाची जाम भीती वाटते. काय करू?
नाही मला माहित काय होतं. जाऊ दे, मेला तो. आपण नसतं घाबरत, आपण कोणालाच नाही घाबरत. चल डायरेक्टली आपण सेकंड लेवलला, सेकंड म्हणजे सेकंड डब्यात. आणि तुम्हाला दाखवतो इकडे काय काय आहे ते. हे सगळे बॅनर आहेत ते बघा. आणि नेहमीप्रमाणे काका तिकडे बसलेले आहेत. हा म्हातारा ज्याच्या टकल्यावर केस नाहीत, त्याच्या डोक्यावर केस नाहीत. हे चल ओपन कर लवकर त्याला. हे काय? Do not proceed next car until anomaly in this car has been disappeared. हा चल, मी नाही घाबरत. चल गेला तो. अभि नेक्स्ट, अभि नेक्स्ट. चायला याच्या परत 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 कोण? ए काका, तू अनोमली नाही ना? L1 डब्यात आहोत आपण. नाही रे, काहीच नाही दिसत आहे. काय आहे? नाही, हे तर ठीकठाकच आहे. हा जाड्याचं चायनीज सेंटर आणि हा गेमिंग रूम हा पण सेम आहे. हे जाऊ दे, असंच असेल, मी लक्ष नाही दिलं. आणि काय
ये है आम जिंदगी,
हेच आहे. ए हा चायला ही इकडे इकडे लपडीवाली पोरगी होती ती दोन.
ये है मेंटोस जिंदगी। मेंटोस दिमाग की बत्ती जला दे।
हा ही बघा, मी सांगत होतो तुम्हाला, म्हणजे ही पोरगा पोरगी आहेत ती त्यांना शेट देत नाहीत म्हणून त्यांचे क्लेश चाललेत एकमेकांसोबत. अरे दे ना बाबा त्याला, एवढी जागा आहे ना, त्यांना बसायला दे ना. खाली खोटारडे आहेत दोघे पण, मुद्दामून बसून राहिले. जाऊ दे, आपल्याला काय करायचं नाही त्यांच्याशी. आपण गेम खेळूयात, म्हणजे गेमकडे लक्ष देऊयात. ह्याच्यामध्ये पण काय नाही लपड. उघड उघड. L2.
8 9 4 8 9 4. Okay okay, 8 9 4. 1 2 3 4 5 6 7 8. Okay, 1 2 3 4 5 6 7 8 9. तर परत 4. इकडे परत 4 वेळा वाजवायचं आहे. ए ओपन झाला, ओपन झाला. बघितलं, मला माहित आहे थोडं थोडं गेम बद्दल या. पण हे लेवल नाही होती, हे मी अशीच गेस केली. आपण जाऊया नेक्स्ट डब्यामध्ये. लय माता आईची गावात. Do not look away. Okay okay. A uncle, मला तुला दिसत नाही कशाला काय ती बाई? तुला कशी दिसत नाही ती बाई? ए अंकल, अरे मेल्या समोर भूत आहे, उठ. अरे उठ तिकडून. चायला मर तिकडे, मी पळतो बाबा. हाच ना, हाच साला तांत्रिक आहे एक नंबरचा. हाच हाच छलावा आणतो. ए हट मेली, मी नाही घाबरत तुला.
すみません。誰かいませんか？誰か。
का रे का?
おい。
होय
開けてください。
कुद्दे मत कदासाय
助けてください。
गतकती कदासाय.
おい。
होय
誰かいませんか？
कंद मंद कसा सांग का? मरू दे, मी बसतो.
すみません。
मर ओरडून ओरडून, मला नाही इंटरेस्ट. मला माहित आहे तू खोटारडा आहेस, साला भूत आहे हा.
開けてください。誰か。
असल्या ओरडीवर लक्ष देऊ नका.
誰かいませんか？
हे बसतो बाबा. अंकल गेला गेला, गेली वाटतं. हा गेला गेला. आपण आलोय आता L5. अरे लवकर गेम संपतोय हा. परत L5. आपण L5 होता. काय बघतोय रे? जाऊ दे, साला बोलत नाही, पुसका आहे एक नंबरचा. राहिल्याच्या काय करायचंय? आईच्या गावात मरू दे ए अंकल साल्या तू. अरे बसायचं नाही बाबा, उठ. शी शी, हा आणखी कशाला घाण करतोय. चल मरू दे, मला नाही इंटरेस्ट तुझ्यात. हाच खोटारडा आहे एकदम. हे? ए? अरे? हट. चायला रक्ताने भरलेले हा. ए! काय झालं त्याचं? हा नेतो काय खेचून? सालाचा एवढा मोठा हात, बापरे. मरू दे, मला नाही इंटरेस्ट त्याच्या हातात. L2 चायला परत L2. मी किती खुश होत होतो, मला वाटलं की लवकर संपणार हा गेम, पण नाही, आपल्या नशिबात नाही. हा ना हा. अरे बसू नको रे बाबा, शी. ही बसायची की एकतर प्रेस होते. त्यावेळेला तुझ्यामुळे होत साल्या, तुझा आहे कारस्थानी इकडचा. हाच तो छलावा. कुठची अनोमली डिटेक्टेड करायची? हा चल बघितली, हेच आहे, चल माहित आहे, चल. ते एवढं काय मेन नाही. हे पळा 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 पळा. ए ओपन ओपन ओपन. काय मेरे को डराता है. चल मैं do not move when it's bright. हा अरे रेड लाईट ग्रीन लाईट. मला नाही हरवू शकत तू बाळा, तू छोटी बच्ची आहे अजून. आई ग, किती छोटी पोरगी आहे रे ती. हॅलो बाबा, त्याच्या टकल्यावरचे केस कमी झाले की काय? काय झालं याच्या केसांना? काय नाही झालं. म्हाताऱ्या तुला सिरियसली सांगतो, काय तर लावत जा बाबा तेल, नाही तर तुझं काय खरं नाही. अजून 4-5 वर्षात प्ले ग्राउंड व्हायचा तुझ्या डोक्याचा. हे कशाला ओपन होत नाही? अरे चायला तो कुठे गेला? हा ये ये यो.
लक्ष नको देऊ काय? अरे याच्या तोंडाला काय झालं? याच्या गावात पळतो, पळ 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 चायला. ए ही मेली कशी दिसते बघा पनवत ताई. अचानक गर्दी आली, साली सगळी भूत. हे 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 तोंड बघा हे. जाऊ दे. आपलं स्वागत आहे नेक्स्ट डब्यात. कितव्या डब्यात? काय do not look back. हा ओके. म्हणजे माझ्या पाठी बघून कोणतरी चालतो आणि हा पळत पण नाही. अरे हा पळत पण नाही. चायला मी नाही बघणार पाठी. चल मर तू. आलो की काय? अरे काय हे आपल्याला फसवतंय. आपण इथून उतराव म्हणून. आपण नाही उतरणार भाई, आपण नाही उतरणार. जाऊ दे, काय पण होऊ दे, किती पण लाईट दाखव, मी नाही उतरणार. होऊ दे काय पण. हे अंकल तू पण बस, मी पण बसतो. नाही बस ना बस. ओके मी इकडे बसून राहणार, मी नाही उठणार. बघा बघा चायला बोलवतायत कशी ती बाहेर भूत, पण मी नाही जाणार. जाऊ दे काय पण होऊ दे. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? खोटं खोटं दाखवतायत एलेट. मागे जाऊ का? नाही. काय करू? नाही नाही हे बंद आहे, तिकडे बघतो बाबा. हाची बाण हे गाय जाऊ काय? पण हे अशी नाही एक्झिट. पण एवढा वेळ कशाला लागतोय?
ए नक्की जाऊ ना. इकडे तर अलर्ट दाखवतोय. ए ए ए म्हाताऱ्या, तू काय नाही केलं ना? जाऊ काय? काय करू, काय करू? काय होत पण नाही कारण पुढे. हे बघा, नाही ओपन होत आहे दरवाजा. काय क्लू नाही ना इकडे फ्लोअरवर. ते काय नाही नाही रे. संपला? हे कशी एंडिंग? ही कसली एंडिंग आहे भाई? 17 मिनिटात गेम खतम. हे चायला, अरे हे कोण? हे 17 ॲनोमली. काय करायचं? 17 ॲनोमली शोधायचे आहेत. बाप रे, मी सांगितलेलं हा गेम लवकर नाही संपणार. आता प्रत्येक डब्यात ॲनोमली असेल काय ना काहीतरी, असं वाटतंय मला. पळा, पळ पळ, नाहीतर मगाशासारखा आउट होणार होतो. बघितलं ना चायला हे डबे वगैरे नाही. अरे भाई, मी प्रो आहे या गेमचा, मला नाही फसवू शकत तू. झालं की काय clear? Do not get off. Okay okay, नाही उतरणार आपण, बसूया इकडे. हे धूर कसला होतोय चायला, काय जळली वगैरे की काय ट्रेन? नाही उतरणार, नाही उतरणार, मला माहित आहे. उतरू नको म्हणून सांगितलंय तिकडे. हे बघा इकडे इकडे त्या गेटकडे. मी नाही उतरणार, नाही उतरणार, नको उतरू म्हणून सांगितलंय. मी कशाला उतरू? चल.
अरे खोल, आता काय प्रॉब्लेम? हे खोल. 13 अनोमली अजून. हा म्हणजे काहीतरी लपडा आहे ते बघा. तिकडे आधीच बोर्ड लावून ठेवलाय त्यांनी. बोर्ड काय बोलतात त्याला, की मरू दे काय पण बोलू दे, काहीतरी लपडा आहे 100%, 100%. हे बघ, हे बघ, हे बघ. मला नाही इंटरेस्ट म्हाताऱ्यात, काय पण करू दे. आता कशाला लाईट जाते? काय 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 काय? 12. ती ऑटोमॅटिक लाईट गेली, मी नाही जायला. अचानक कसं काचा फुटल्या? 11 अनोमली. म्हणूनच गेम साल्याने लवकर संपवलेला. ए अंकल, ए उठ. त्याला याच्यात दाडूक द्या रे, कमारड्यातच घालतो याच्या. कोण आहे? ए झाड आहे. कोण आहे? आई बघ. अरे तूच आहे, चल भेटला आम्हाला. चिंदी चिंदी साले. दा टिडिन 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 टिडिन. मी काय करू? अरे नाही, अरे जागाच नाही बसायला. आई बा भेटली भेटली. चायला बघाशी इकडे बसलेला कोणतरी हा ना रे. बघा त्या क्लासमध्ये बघा, अंकल दिसतोय आणि इकडे इकडे उठ उठ, इकडे कोणच नाही. सांगितलं होतं अंकल मध्ये त्या घोटाळा आहे म्हाताऱ्यामध्ये, म्हाताऱ्यामध्येच घोटाळा आहे साल्याला, साल्याच्या अंगात काहीतरी घोटाळा आहे. जाऊ दे. जायला हे मगाशी तो हातवाला त्याचाच असेल हे थोबाड.
मी जातो नेक्स्ट डब्यामध्ये. आता किती अनोमली राहिले? 8 राहिले. 8 अनोमली. लक्ष देऊन जाऊ का? नाही यार, काय गोंधळ आहे या बाईचा. नशीब रे 8च दिलेत परत. मला वाटलं परत सत्यानाश करून टाकतील. त्या बाईचा ना काहीतरी पहिल्यापासूनच प्रॉब्लेम. हा झालं पण. हे त्या अंकलच्या आईला, त्या अंकलचं डोकंच कुठे गेलं? साला डोकं कापलं कोणीतरी, म्हणून उठत नाही होता ना, म्हणून कापलं असेल कोणीतरी. जाऊ दे, भेऱ्याला काय ऐकू जाणार नाही. आता तुम्हाला दाखवते त्या अंकलचे कुले. कुले बघा, कुले. तुम्ही थांबा फक्त, कुले बघा. हा काय करणार नाही, याला काय ऐकू येत नाही. फक्त आपण इकडे बसून मजा घेऊया ते. ही चायला ये बाबा, मी इकडे बाहेर बघतो. तू मर, तुझं काय ते कर. बघा, सेक्सी कुलेज, सेक्सी कुलेज. पळ पळ पळ. Sexy कुलेज in the market baby. Sexy कुले. इकडे काय किती राहिले? 6 राहिले. 6 काय लवकरच होऊन जातील. अरे मी नाही काय केलं. ए साले, एक तर तुझ्यात तूच लपडी करतोय, एकतर तुझ्याचमुळे लपडी होत आहेत. साला माझ्या अंगावर ब्लेम टाकतो. मी जातो बाबा इकडून. किती राहिले? 5. 5. आपला गेम लवकरच क्लिअर होणार आहे.
4 तुम्ही ती पोर. आता काय करू? Find me. हा शोधायचं आहे ना तुला. कुठे गेलं? तुला थांब, शोधतो मी, थांब. आता लपू नकोस, आता लपू नकोस. अरे ए ही बघ, त्याला भेटली तू. त्याला मस्त दिसते ना ही पोरगी. जाऊ दे, एकदम क्यूट होती. आणि हा त्याला काय कॅरेक्टर बनवलाय. फुले फक्त एवढे मोठे करून ठेवले त्याचे, बाकी काय ना. मर. हे ओपन आहे, मला नाही जायचं. अरे बस. गेला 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 गेला, उठ. अरे जायला हा पण किती मंद आहे रे. मला वाटतं ना लाईट चालू झाल्यावर पळावं लागेल. देवा देवा, आता ये, आता मला माहित आहे. आता ये, लाईट चालू झाल्यावर पळायची आहे तिकडून. ओपन वर आहे. किती आहे अजून? L2. आता येणार, आता येणार. अरे अरे लाईट चालू झाल्यावर रे. चायला मी पण काय मूर्खासारखा करतोय. लाईट चालू झाल्यावर पळ, लाईट चालू झाल्यावर, लाईट चालू झाल्यावर पळायचं आपल्याला. हा पण साली मला घाबरवत होती. हे चिंदी गोष्टी मी नाही घाबरत. चल घालून तिथे पण मग. आता काय?
ए आला आला आलं, स्टेशन आलं, स्टेशन आलं. अरे स्टेशन आलं, चला. ए मर्स आल्या. ए, टकलू तेल लावत जा केसांना, केशकांती लावत जा, नाही ते आदिवासी हेअर ऑइल. टकलू तुला एक उपाय सांगतो मी जायच्या आधी, तू ना आदिवासी तेल लावत जा. चल मी निघतो इकडून आता. हे फायनली गाईज आपण 29 मिनिटात क्लिअर केलाय. चला आम्ही जातो आमच्या गावा. पुढे टाकून जाता येतं नाही येत. आमचा राम राम धावा लेफ्टलाच ना. हा गेम आहे एक्झिट 8 आणि आपण नेक्स्ट गेम आता तोच खेळणार आहोत, एक्झिट 8. लवकरच खेळूयात, लवकरच घेऊन येतो पुन्हा तुमच्या समोर एक नवीन गेम एक्झिट 8च घेऊन येतो. तोपर्यंत चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.